स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी कॉमेडी जोक सांगणार आहे. एक ज्योतिषी इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्याचा हात पाहत होता. ज्योतिषी: बेटा, तू खूप खूप शिकणार आहेस. विद्यार्थी: ते माहिती हो, गेल्या 8 वर्षापासून मी शिकतोच आहे. पण मला सांगा, मी पास कधी होणार आहे? सूर्य नेहमी पूर्वेकडूनच निघणार, पण चंद्राचं काही सांगता येत नाही. तो खिडकीतून, दरवाजातून आणि हो, ब्युटी पार्लरमधून पण निघू शकतो. तुमचं इंग्रजीवर कितीही प्रभुत्व असलं तरी कुत्रे पाठीमागे लागल्यावर हाडहाड करावं लागतं. एक्सक्यूज मी करून चालत नाही. माणूस कितीही सभ्य असला तरी पेट्रोल पंपावर गेल्यावर मनातल्या मनात का होईना दोन चार शिव्या देतोच. नवरात्रीला जेव्हा मुलं एकटे गरबा खेळतात या तेव्हा असं वाटतं की त्यांना उपवासाचा अशक्तपणा आलाय आणि मुली गरबा खेळायला आल्या रे आल्या की मुलांच्या अंगात इतका जोश येतो की खड्डे पडेपर्यंत खेळतात. मराठीमधला जाम वेगळा, हिंदीमधला जाम वेगळा, इंग्रजीतला जाम वेगळा, खायचा जाम वेगळा, प्यायचा जाम वेगळा, जाम बोर होतोय मधला जाम वेगळा, तर ट्रॉफिकमधला जाम वेगळा, जाम वेगळा, काही समजत नाही. जाम घोळ आहे बाबा. नवऱ्याने आपल्या बायकोला व्हिस्कीचा एक पेग दिला. बायको: छी छी छी, किती कडू आहे. नवरा: मग तुला काय वाटलं, मी रोज पिऊन ऐश करतो काय? हे मी कसं पितोय माझी मलाच ठाऊक. पत्नी: आपको मेरी सुंदरता ज़्यादा अच्छी लगती है या मेरे संस्कार? पति: मुझे तो तेरे ये मजाक करने की आदत बहुत अच्छी लगती है. एक इंजिनिअरिंग झालेला मुलगा गच्चीवर उभा असतो. शेजारचे काका: काय रे बेटा, पुढे काय करायचे ठरवले आहे? मुलगा: काही नाही काका, टाकी भरली की मोटार बंद करीन.
<laughs> No, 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 no.
बायको: लवकरच आपण दोनाचे तीन होणार आहोत. नवरा: ही बातमी ऐकून मला खूप आनंद झाला. बायको: माझी आई आज रात्रीच्या विमानाने येणार आहे म्हणून तुम्हाला इतका आनंद झाला.
नवरा आणि बायको हॉटेलात कॉफी मागवतात. नवरा, गरम आहे तोपर्यंत पिऊन टाक. बायको, का? नवरा, मेनू नाही बघितलं का? साधी कॉफी 15 रुपयांना आहे आणि कोल्ड कॉफी 60 रुपये. ज्यांची लग्न झालेली नाहीत त्यांनी लग्न झालेल्या व्यक्तीबरोबर चर्चा करू नये. हे लग्नाचे फायदे कमी आणि नुकसानच जास्त सांगतात. विनाकारण जीव घाबरून जातो मग. वडील, अंगणात कुत्रा आलेला आहे, त्याला एक पोळी आण. मुलगा, पोळी शिल्लक नाही बाबा. वडील, मग एक दांडकं आण. आपल्या अंगणातून कोणीही काही खाल्ल्याशिवाय गेलं नाही पाहिजे. बायको, लग्नाआधी तू म्हणायचास तुझ्यासाठी प्राण देईन. नवरा, अरे पण ते प्रीपेड होतं, आता तर पोस्टपेड आहे. मोहनराव व सीमाताईच्या लग्नाचा 35वा वाढदिवस होता. त्यावेळी एका निमंत्रिताने विचारले, मोहनराव, आपल्या लग्नाची 35 वर्षे यशस्वीपणे पार पाडण्यामागचे रहस्य काय आहे ते सांगू शकाल? तेवढ्यात मोहनरावांनी त्यांना उलट विचारले, तुम्ही मला काही विचारलं काय? नाही, म्हणजे मला जरा कमी ऐकू येतं.
<laughs> No, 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 no.
नवरा, देव अक्कल वाटीत होता तेव्हा तू कुठं होती? बायको, तुम्हालाच शोधत होते. भावा, नुसतं जेवलीस का विचारून पोरगी पटत नाही. कधी कधी येऊ का भांडी घासायला विचारावं लागतं. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.